सध्या सगळीकडे निवडणुकांचं वातावरण रंगताना दिसून येत आहे, तर त्यात आता मराठा आरक्षणाचे प्रणेते मानले जाणारे मनोज जरांगे पाटील हे सोलापूरमधील करमाळा तालुक्यात धडकणार आहेत. करमाळा तालुका हा माढा लोकसभा मतदारसंघात येतो. सध्या माढ्याच्या तिढ्यानं भाजपाची डोकेदुखी वाढली असताना मनोज जरांगे पाटील सभेत काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांना पंढरपूर तालुक्यातील सरकोली इथं सकल मराठा तरुणांनी आरक्षणासाठी थांबवलं होतं. त्यावेळी प्रणिती शिंदे यांनी कारवर भाजपच्या गुंडांनी हल्ला केल्याचा आरोप सुद्धा केला होता. त्यानंतर आमचं ध्येय आरक्षण असून आम्ही सर्वच पक्षांच्या नेत्यांना अडवतोय असं मराठा आंदोलकांनी सांगितल्यावर भाजपची चिंता मिटली होती. पण आता मराठा आरक्षणासाठी झटणारे मनोज जरांगे पाटील सभेत नेमकं काय बोलतात याची धास्ती सर्वांनाच लागली आहे. मनोज जरांगे पाटील दुपारी चार वाजता करमाळ्याच्या पश्चिम भागात असणाऱ्या दिवेगव्हाण इथं येणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली होती आणि त्या टीकेनंतर त्यांच्या या सभेकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.